Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे मेथीचं थालीपीठ आणि तेही हिवाळी स्पेशल थालीपीठ आहे. आता तुम्ही म्हणाल हिवाळी स्पेशल काय, थालीपीठ तर आपण नेहमीच करतो, अगदी थालीपीठासारखं थालीपीठ. पण हे थालीपीठ हिवाळी स्पेशल यासाठी म्हणते की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी याला हिवाळी स्पेशल थालीपीठ का म्हटलेलं आहे. आणि या थालीपीठासाठी मी एक छान असा वेगळा मसाला तयार करून घेते. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टीस्पून धने, एक टीस्पून जिरं आणि एक टीस्पून बडीसोप घेतलेली आहे. बडीसोपसुद्धा यात घालायचे. आणि आता तीन हिरव्या मिरच्या आणि तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्हाला थालीपीठ जेवढं तिखट हवे त्यानुसार घ्यायच्यात. आणि आता मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे. अगदी थोडंसं मीठ घालते आहे, कारण मीठ आपल्याला नंतर पिठामध्ये सुद्धा घालायचं म्हणून थोडंसंच मीठ घातलं आहे. आणि अर्ध्या ग्लासपेक्षा कमी पाणी घालून ह्याची छान आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, हे थालीपीठाचा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला थालीपीठाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, मेथी स्वच्छ निवडून घेतली आहे, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी एक कप बाजरीचं पीठ घातले, अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि पाव कप बेसनचं पीठ घातलेलं आहे. आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये बाजरीचं पीठ याच्यासाठी घालायचं की हिवाळ्यात बाजरी खाल्लेली चांगली असते, त्यामुळे शरीराला थोडीशी उष्णता मिळते, म्हणून मी इथे बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि ज्वारीचं पीठ मी चवीसाठी घातलं आहे आणि बेसनचं पीठ हे बाइंडिंगसाठी घातलं आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून एक टीस्पून हळद, दोन टीस्पून तीळ घातलेत आणि हा मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला जो आहे तो घालायचा आहे. आणि आता हे पीठ आपल्याला अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. खूप पातळ पीठ मळायचं नाही आणि खूप घट्टही मळायचं नाही. अगदी आपण पोळीच्या पिठासाठी जसं पीठ मळून घेतो तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाला बेसन पिठामुळे छान बाइंडिंग येतं आणि ज्वारी आणि बाजरीच्या पिठामुळे या थालीपीठाची चवसुद्धा खूप छान लागते. हे पहा, आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ आपण छान मळून घ्यायचं आहे. हिवाळ्याच्या दिवसात जेव्हा तुम्ही कुठलंही थालीपीठ करत असाल तर त्यामध्ये बाजरीचं पीठ आवर्जून वापरा आणि उन्हाळ्याच्या दिवसात जर तुम्ही असं थालीपीठ करत असाल तर त्यावेळेस तुम्ही गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. तर हे पीठ आपलं छान भिजवून झालेलं आहे. आता आपण दहा मिनटं झाकून ठेवलं आहे. दहा मिनटांनी याचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि पिठाचे छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला थालीपीठ जेवढं जाड हवं आहे, पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे आपण मेथीचं थालीपीठ केलेलं आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही तुरीच्या दाण्याचं, वाटाण्याचं सुद्धा थालीपीठ करू शकता, कारण हिवाळ्यात वाटाणा आणि तुरीच्या शेंगासुद्धा भरपूर प्रमाणात मिळतात.
तर आता थालीपीठ करण्यासाठी मी हा पांढरा शुभ्र रुमाल घेतला आहे, तो पाण्यातनं घट्ट पिळून घेतला आहे आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवून मी हाताला पाणी लावून हे असं छान थापून घेते. हाताला पाणी लावल्यामुळे काय होतं, पीठ असं पटकन पुढे पुढे सरकतं. तर वाटाण्याचं किंवा तुरीच्या दाण्याचं थालीपीठ जेव्हा तुम्ही कराल ना त्यावेळेस काय करायचं आहे, वाटाणा किंवा तुरीचे दाणे आहेत ते आधी शिजवून घ्यायचे आहेत आणि जसं आपण हे मेथीच्या थालीपीठाचं पीठ भिजवलं अगदी त्याच पद्धतीने ते सुद्धा पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपलं थापून झाले, त्याच्यावरती मी तीळ घातले, तीळ लावून पुन्हा हे असं हाताने छान थापून घेतलेलं आहे. तीळसुद्धा गरम असतात म्हणून हिवाळ्याच्या दिवसात प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही थोडे थोडे तीळ वापरावेत, म्हणजे त्यामुळे सुद्धा शरीराला छान अशी उष्णता मिळते. आता हे थालीपीठ आपलं थापून झाले, त्याला मी असे होल करून घेतले. ते होल केल्यामुळे काय होतं, त्याच्यातून आपल्याला थालीपीठ शेकताना तेल सोडता येतं आणि थालीपीठ आपलं छान असं खरपूस भाजलं जातं. हे थालीपीठ आपलं दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थालीपीठ तुम्ही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा तुमच्या आवडीच्या एखाद्या भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला आता समजलंच असेल की मी याला हिवाळी स्पेशल थालीपीठ का म्हटलेलं आहे, कारण इथे आपण हिवाळ्यामध्ये जे पदार्थ खायला हवेत ते सगळे या थालीपीठामध्ये घातलेले आहेत, म्हणून याला मी हिवाळी स्पेशल थालीपीठ म्हटलेलं आहे. हे पहा, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतंय. पदार्थ आपण जेव्हा करतो तो दिसायला सुद्धा सुंदर दिसला पाहिजे आणि चवीला सुद्धा खूप छान झाला पाहिजे. तर असं हे आपलं छान थालीपीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी आजची मेथीच्या थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशा छान मस्त नवीन रेसिपीसह.